नमस्कार. अचानकपणे नंदिनीचा धक्का लागून पडलेल्या हँडमोल्ड नंतर जीवाने जो काही गोंधळ घातलेला असतो आणि नंदिनीला नको नको ते म्हटलेलं असतं, त्यानंतर नंदिनी खूपच डिस्टर्ब झालेली असते. नंदिनी एका कोपऱ्यात जाऊन स्वतःशी बोलत बसते. ती म्हणत असते, माझं काही अस्तित्वच नाहीये, मला कुणी काडीची किंमतच देत नाहीये, मी कोणासाठी बनलेलीच नाहीये. जीवांशी माझं लग्न झालं, मला वाटलं की आता माझ्या जीवनाला काहीतरी आधार असेल, पण नाही. जीवा अजूनही त्या मुलीच्या प्रेमात एवढे गुंतलेले आहेत की ते मला विचारतच नाहीत, माझा विचार करतच नाहीत. आता मात्र मला जीवांना या बंधनातून मोकळं केलंच पाहिजे. त्यावर लगेचच आता नंदिनीला एक युक्ती सुचते आणि नंदिनी लगेचच बोलत असते, शेवटी मला जीवांना घटस्फोट द्यावा लागेल. आणि अशातच आपण पाहतोय आता जीवा इकडे एका बेडवर बसून बोलत असतो, अगं काव्या, I am so sorry, तुझी नि माझी शेवटची आठवण होती. आपल्या दोघांचं हँडमोल्ड तेही माझ्याकडनं तुटून गेलं आहे. खरंच मी चांगला प्रियकर नाहीये. त्यावर लगेचच आता मागून नंदिनी येते आणि तिने हे वाक्य ऐकलेलं असतं. ती लगेचच बोलत असते, तुम्ही चांगला प्रियकर आहात पण चांगला नवरा नाही आहात. हे वाक्य ऐकल्यावर आता लगेचच नंदिनीकडे पाहत जीवा म्हणत असतो, नंदिनी काय म्हणायचंय तुला? तू हे तोडून जे काही केलंयस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करू शकत नाही. त्यावर नंदिनी म्हणत असते, हो तुम्ही मला कधीच माफ करू नका, कारण यानंतर मी तुमच्या समोर कधीच येणार नाहीये. आता आपल्या दोघांची ही शेवटची भेट. हे वाक्य ऐकल्यावर आता जीवाला थोडस होशमध्ये आल्यासारखं वाटतं आणि लगेचच जीवा म्हणत असतो, नंदिनी नेमकं काय म्हणायचंय तुला, असं का बोलतेस तू? त्यावर नंदिनी म्हणत असते, आता मी ठरवलंय तुम्हाला या बंधनातून मोकळं करायचं आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या हवं असलेल्या व्यक्तीच्या जवळ जाऊन तिच्याशी लग्न करण्याचा प्रयत्न करा, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्यावर मात्र आता जीवा म्हणत असतो, नंदिनी वेड लागलाय का तुला? त्यावर नंदिनी म्हणत असते, मला आता तुम्ही डाफरून बोलू शकत नाही, कारण मला तुमच्याकडनं घटस्फोट हवाय आणि मीही तुम्हाला घटस्फोट द्यायला तयार आहे. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी हे अजिबात होऊ शकत नाहीये. त्यावर नंदिनी म्हणत असते, का होऊ शकत नाही? तुम्ही दोन दगडांवर पाय ठेवू नका. एक तर तुम्ही माझ्याशी नीट संसार करा, नाहीतर तुम्ही मला वेगळं करा आणि थेट तुम्ही त्या मुलीशी जाऊन तुमचा विवाह करा. त्यावर आता जीवाला काय बोलावं सुचत नसतं. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, हे बघा मी ते तुमच्या समोर घटस्फोटाचे पेपर ठेवले आहेत, त्यावर मी सह्या केल्या आहेत, याचा अर्थ मी तुम्हाला घटस्फोट द्यायला तयार आहे. फक्त तुमच्या सह्या होणं बाकी आहे. एकदा का तुमच्या सह्या झाल्या का मग मात्र आपण दोघही दोन किनारे, दोघं आपण दोघं वेगवेगळ्या दिशेला आणि त्यानंतर तुम्हाला हवं तसं तुम्ही जगू शकता, वागू शकता. त्यावर लगेचच आता जीवाला कळून चुकलेलं असतं, आपण नंदिनीला नको नको ते बोलून खूप मोठी चूक केली आहे. आणि लगेचच आता जीवा नंदिनीचा हात धरतो आणि तो म्हणत असतो, I am so sorry Nandini, खरंच माझ्याकडनं किती मोठी चूक झाली, मला असं वागायला नको होतं, पण मला एकाएकी कळलं नाही मी काय वागलो ते. I am so sorry Nandini, please Nandini मला माफ कर, मी यापुढे तुझं मन दुखावणार नाही. त्यावर नंदिनी म्हणत असते, अहो तुम्ही काय ठरवून केलं नाही, नकळतच तुमच्याकडनं घडलंय, पण हे पुन्हा केव्हाही घडू शकतं आणि ते घडू नये असंच मला वाटतंय, म्हणून मला तुम्हाला या बंधनातून मोकळं करायचंय. त्यावर जीवा म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, आता यापासून पुढे मी असं कधीच काही वागणार नाही, कारण मला माहिती आहे माझं तुझ्यावर प्रेम नसलं तरी तुझं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे आणि त्याच प्रेमापोटी आता मला शेवटी कळून चुकलं आहे की खरं प्रेम काय असतं आणि ते कसं जपलं पाहिजे. तुझ्याशी लग्न तर मी केलं आहे, भले मी नाईलाजास्तव केलं असेल, काय सिच्युएशन असेल ती वेगळी गोष्ट आहे, पण तुझ्यासारखी बायको मिळणं भाग्याचं लक्षण आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता नंदिनी आतून सुखावलेली असते, तिला कळून चुकलेलं असतं जीवांना नेमकं काय म्हणायचं आहे. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी खरंच मी तुला कधीच I love you म्हटलेलं नाहीये, पण आज अगदी मनापासून मी तुला I love you म्हणायला तयार आहे, कारण मला माहिती आहे तुझ्यासारखं प्रेम आणि तुझ्यासारखी माया करणारी बायको क्वचितच लोकांना मिळते आणि त्यातलाच मी एक आहे. त्यावर लगेचच आता जीवाने नंदिनीचा हात धरलेला असतो आणि तिला प्रेमाने तो म्हणत असतो, I love you Nandini, खरंच आजपासून मी देखील तुझ्यावर भरभरून आणि अगदी मनापासून प्रेम करणार आहे. आता हे जीवाचे वाक्य ऐकल्यावर नंदिनीच्या अंगावर काटा आलेला असतो, कारण नंदिनीला आतापर्यंत कुणी असंच म्हटलेलं नसतं आणि नंदिनीने प्रथमच जीवाच्या तोंडून स्वतःला I love you म्हणून घेताना तिला खूप शहारून आलेलं असतं आणि तिला ते खूप भारी वाटलेलं असतं. लगेचच आता नंदिनी काहीच बोलत नसते. त्यावेळेला जीवा म्हणत असतो, नंदिनी खरंच मनापासून बोलतोय, मी तुझ्यावर आत्तापासून खूप प्रेम करायला लागलो आहे. आणि अशातच आता जीवाने नंदिनीला आपल्या जवळ ओढलेलं असतं आणि तिला आपल्या मिठीत घेतलेलं असतं. जीवाने आपल्या दोन्ही हाताने नंदिनीला घट्ट अशी मिठी मारलेली असते, पण नंदिनीने अजूनही आपले दोन्ही हात मोकळे ठेवलेले असतात, तिने अजूनही जीवाला जवळ केलेलं नसतं. त्यावर लगेचच जीवा म्हणत असतो, नंदिनी खरंच मी बदललोय आणि मी फक्त आता तुझाच आहे. मी तुला घट्ट मिठी मारतोय, मी तुला स्वीकारतोय अगदी मनापासून, तूही मला स्वीकार ना प्लीज. आणि मग मात्र आता नंदिनीलाही कळून चुकतं की हीच आमच्या प्रेमाची, हीच आमच्या संसाराची खरी सुरुवात आहे. आणि लगेचच आता नंदिनीने जीवालाही आपल्या दोन्ही हातांनी कवटाळलेलं असतं. त्यावेळेला जीवालाही भरभरून आल्यासारखं वाटत असतं आणि अशातच आता दोघं एकमेकांशी घट्ट मिठीत रडत असतात. आणि अशातच आपण पाहतोय आता तेवढ्यात तिथे मानिनी आलेली असते आणि मानिनीने या दोघांना एकत्र मिठीत पाहिल्यावर मात्र मानिनी स्वतःशी बोलत असते, अरे बापरे, मी ते आता एकदम गेली तर या दोघांना ऑफवर्ड झाल्यासारखं वाटेल, त्यापेक्षा मी इथून आता गेलेलीच बरी. आणि लगेचच आता मानिनी मात्र तिथून कल्टी मारते. त्यावेळेला मानिनीला हे सगळं पाहून मनापासून बरं वाटलेलं असतं. चला, या दोघांचा संसार तर आता सुरळीत होणार असंच दिसतंय. आणि अशातच आता नंदिनी आणि जीवा थोडं वेगळं होतात. त्यावेळेला आता नंदिनी म्हणत असते, आज खऱ्या अर्थाने मला माझ्या नवऱ्याच्या मिठीत गेल्यासारखं वाटतंय. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतोयस, मलाही आज प्रथमच मी माझ्या बायकोला मिठीत घेतलंय आणि त्यानंतर प्रेम काय असतं याची मला जाणीव झाली. त्यावर लगेचच नंदिनी म्हणत असते, मग आता ह्या तुटलेल्या हँडबॉलचं काय करणार? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, आता याला आपल्या आयुष्यात काहीच अर्थ नाहीये, याला मी आत्ताच्या आत्ता डस्टबिन मध्ये टाकणार आहे आणि आधीच्या सगळ्या आठवणी नष्ट करणार आहे. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, वा जीवा, अगदी माझ्या मनातलं बोललात, कारण नवीन सुरुवात करायची असेल तर आधीच्या सगळ्याच विचारांना मागे ठेवायला हरकत नाही. मित्रांनो, तुम्हाला नंदिनीचं म्हणणं पटतंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.